निवडणुकांमध्ये मतदारांनी नोटाला मतदान न करता सर्वोत्तम उमेदवाराला मतदान करावं असं आवाहनही मोहन भागवतांनी केले. मात्र नोटा हा पर्याय निवडणूक आयोगाने सुचवलेला असून निवडणूक आयोग ही संवैधानिक संस्था आहे, त्यामुळे अशा संस्थेला विरोध करण्यापेक्षा संसदेत जावा असा सल्ला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी दिलाय. लोकशाहीत बोलण्याचा अधिकार सर्वांना आहे, मात्र नोटाला मतदान करू नका असा खुलेआम बोलण्यापेक्षा संसदेत जाऊन विरोध करायला हवा आणि काय बदल होतो हे सांगायला हवं असं अण्णांनी म्हटलंय. अण्णांनी मोहन भागवतांना एक सल्ला दिलेला आहे, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर नोटाला मतदान करू नका असं जर म्हणायचं असेल तर ते संसदेत जाऊन म्हणा असं अण्णांनी मोहन भागवतांना म्हटलंय.
इलेक्शन कमिशन ही संवैधानिक संस्था आहे. ओपन त्यांच्या विरोधात बोलून चालणार नाही. तुम्ही संसदेत गेलं पाहिजे, संसदेत मांडलं पाहिजे. लोकशाही आहे ना, आमची संसद प्रणाली आहे ना, मग संसदेत मांडलं पाहिजे आणि तिथं विरोध केला पाहिजे आणि काय बदल करायचा तो तिथं केला पाहिजे. हे समाजात बोलून कसं ते बरोबर नाही. एक समाजात संस्थेचा एक अवमान होतो असं.